nagpurच्या सायबर पोलिसांनी बिहारमधून एका ठकबाज टोळीला अटक केली आहे. झुडिओ स्टोअर मिळवून देण्याच्या नावाखाली या टोळीनं nagpur शहरातील एका प्रॉपर्टी डीलरची 20 लाखांची फसवणूक केली होती. त्यानंतर सायबर पोलीस या प्रकरणाचा सातत्यानं तपास करीत होती. पोलिसांना बिहारमधून 3 आरोपींना अटक करण्यात यश आलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये गणेश पासवान, रवी रंजन कुमार पासवान आणि रोहित कुमार पासवान यांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील नालंदा शहरातील रहिवासी आहेत. या आरोपींनी इतरही अनेकांची फसवणूक केली असावी असा अंदाज आहे. nagpurच्या राहुल कॉम्प्लेक्समध्ये राहणारे शैलेंद्र चौधरी यांनी नोव्हेंबर 2023 मध्ये शहरात टाटा कंपनीचे झुडिओ स्टोअर सुरू करण्याचा विचार केला. गुगलवर वेबसाईट शोधून ईमेलवर पाठवला. आरोपीने झुडिओच्या नावानं बनावट ईमेल आयडी तयार केला. या आयडीवरून शैलेंद्रला ईमेल पाठवण्यात आले. सर्व समन्वय फक्त ईमेलवरच झाला. आरोपीच्या सूचनेनुसार शैलेंद्रने त्याच्या खात्यात 20,35,000 रुपये जमा केले. यानंतर आरोपीचे ईमेल येणे बंद झाले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर शैलेंद्र यांनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार केली. पोलिसांनी आरोपींचे खाते क्रमांक तपासले. आरोपींनी वेळोवेळी ATM मधून पैसे काढले होते. आरोपी नालंदा येथील असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर nagpur पोलिसांनी नालंदा गाठून 3 आरोपींना अटक करून nagpurात आणले. न्यायालयानं आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आरोपींकडून 2 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. फोन तपासल्यानंतर हे तिघेही अनेक दिवसांपासून सायबर फसवणुकीत सक्रिय असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे.
सायबर पोलीस ठाणे nagpur येथे 2023मध्ये एक 108 नंबरचा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते 51 वर्षाचे आहेत. त्यांना झुडिओची फ्रँचायझी पाहिजे होती, त्यासाठी त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं होतं. त्या ऑनलाईन ॲप्लिकेशनला जे सायबर आरोपी आहेत त्यांनी ट्रॅक करून फिर्यादीला कॉन्टॅक्ट केलं की बाबा आम्ही अशी अशी झुडिओ फ्रँचायझी तुम्हाला मिळवून देतो, त्यासाठी फॉर्म वगैरे पाठवले आणि ते फॉर्म भरून प्रोसिजर करायला सांगितले. फिर्यादीला ते फॉर्म उभे उभे टाटाच्या झुडिओसारखे वाटले नाही, त्यांनी ते फॉर्म भरून प्रोसिजर केली आणि ते आरोपींनी सांगितल्याप्रमाणे एक अकाउंटवर, पंजाब नॅशनल बँकेच्या अकाउंटवर फिर्यादीने 20,35,500 रुपये पाठवले. ज्या वेळेला ही फ्रँचायझीसाठी टाळाटाळ व्हायला लागली त्यावेळेला फिर्यादीला कळालं की आपल्याबरोबर फसवणूक झालेली आहे. त्याप्रमाणे तक्रार दिल्यानंतर 2023मध्ये 108 नंबरचा गुन्हा सायबर पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत त्यातले 2 आरोपी गणेश पासवान आणि रविरंजन पासवान हे वीटभट्टी किंवा हातमजुरी हे काम करत होते आणि रोहित पासवान सध्या काहीच काम करत नव्हता. यांचा मास्टर माइंड आता यांच्याकडे पुढे चौकशी चालवली आहे, एक लिंक मिळालेली आहे, त्याच्यातून पुढं जे आरोपी निष्पन्न होतील ते मास्टर माइंड असेल. हे तर.